जे निवडून आले त्यांना काहीतरी नोटीस नोटीस काढ. सर्वांना जय हिंद, जय भीम. आज आम्ही सहाय्यक निबंधक या bhiwandi तालुक्यामध्ये या पडघा गिरणी भात गिरणीमध्ये ज्या पद्धतीने निवडणुकीमध्ये चुकीचा प्रकार घडला होता, तेव्हा हे हे माझ्या बाजूला जे उभे आहेत ते मते साहेब हे सभापती होते. यांना कोणतीही कल्पना न देता तेथील निवडणूक घेण्यात आली. त्या निवडणुकीविषयी संभ्रम पूर्ण संचालक मंडळामध्ये होती, तिथील शेतकऱ्यांमध्ये होते. त्या जे संचालक मंडळावर नव्याने लोक जाणार आहेत त्याची पूर्वकल्पना न देता तिथं निवडणूक घेण्यात आली होती. त्याच्यामुळे असंख्य असे भ्रष्ट लोक त्या संचालक मंडळावरती निवडून गेले होते. त्याच्यातील दोन संचालक मंडळावरती जे भ्रष्ट मार्गाने निवडून गेले होते त्याच्यातलं एक भगवान पांडुरंग सांबरे व ज्ञानेश्वर शंकर म्हात्रे यांचं संचालक मंडळातील पद बरखास्त झालेलं आहे. आणि भात गिरणीमध्ये जे आतापर्यंत जे संचालक मंडळावरती गेलेले आहेत त्याच्यामधील अजून सात लोक बरखास्त करण्यात यावी अशी मागणी मते साहेब असतील, असंख्य असे आमचे कार्यकर्ते असतील, नितीन चंदेजी यांच्या मार्फत व मते साहेब सभापती यांच्या मार्फत व आमचे कार्यकर्ते जे ज्येष्ठ नेते त्यांच्या मार्फत आम्ही त्या सात जणांना सुद्धा बरखास्त करण्यासाठी टाकलेलं आहे. माझं एकच म्हणणं आहे की वेळोवेळी अशा पद्धतीने भ्रष्ट मार्गाने ज्या संस्था ज्या नव्यानं उभारल्या गेलेल्या अशा नसून त्या वर्षानुवर्ष संस्था चांगल्या पद्धतीने लोकांना न्याय देण्यासाठी होत्या, त्याच संस्था आता कुठेतरी बरखास्त होण्याच्या मार्गावर आलेल्या आहेत. त्या संस्थेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. आणि जी जुनी जाणती मंडळी ज्यांनी या संस्था सांभाळून ठेवल्या होत्या त्यांचं एकच म्हणणं आहे की या संस्थांमध्ये भ्रष्टाचार नव्हता, शेतकऱ्यांना जो वेळोवेळी वर्षानुवर्षे जो लाभ मिळत होता तो लाभ त्या महामंडळामार्फत व जी शेतकरी संस्था आहे त्याच्यामार्फत मिळावा हीच सगळ्यांची इच्छा होती. पण आज कुठेतरी पडघा विभागामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याला वटणीवरती आणण्यासाठी आणि भ्रष्ट मार्गाने जे निवडून आलेले आहेत त्यांना कुठेतरी चाप बसण्यासाठी ही मते साहेब असतील व नितीन चंदेजी असतील यांच्या माध्यमातून हा भ्रष्ट कारभार बंद करण्यासाठी एकत्रित आलेले आहेत. आणि माझं एकच म्हणणं आहे की अशा पद्धतीने भ्रष्ट मार्गाने कोणत्याही शेतकरी संस्थेवरती निवडून जाऊ नका, जेणेकरून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी त्या संस्था निर्माण केलेल्या आहेत. त्या काँग्रेस शासन असताना पन्नास ते साठ वर्ष झाले या संस्थांना कोणीही गालबोट लावलं नाही, पण आताही जी गोष्ट घडत आहे त्याला कुठेतरी चाप बसणे ही प्रशासनाला आणि आपल्या येथील नागरिकांना ही काळाची गरज आहे, अन्यथा शेतकऱ्यांना न्याय मिळणार नाही. शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी ही मंडळी एकत्रित आले त्यांचं मी स्वागत करतो आणि तुमच्या मागे अशाच पद्धतीने काँग्रेस पक्ष तुमच्या पाठीमागे राहील आणि भ्रष्ट मार्गाने आलेल्या लोकांना.